नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात काही बाजार समितीमध्ये वाढ पाहायला मिळाली, तर काही बाजार समितीमध्ये आपल्याला भाव स्थिर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे हळदीला सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला मुंबई येथे दर मिळाला तेवीस हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकोणीस हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.